नवीन सोडलं.
मस्त आहे, एकदम गोड आहे. अशा बाजून बघा, इकडनं कापलेला आहे ना तो.
हम्म.
काय आहे पोत्यात? तर आता बघूया उघडून. <laughs> भटो भटो कुठे निघाला? कोकणात. कोकणातून काय आणले?
फणस.
फणस. <laughs>
कसला फणस आहे? कापा.
कापा फणस.
आणि पिकलेला आहे.
तर चला, सीझन चालू झालेला आहे फणसाचा आणि आज आहे मंगळवारचा बाजार.
आजच्या आज कापा.
मंगळवारच्या बाजारात असा तयार फणस मिळालेला आहे. आज किती आहे? 23 एप्रिल.
एप्रिलमध्ये चालू नको.
एप्रिलमध्ये फणस पिकलेला मिळालेला.
तीनों मिलकर पीटेंगे।
तर आता हा एवढा मोठा फणस खायला खूप दिवस लागणार आणि त्याच्या अगोदर कापायला भरपूर दिवस वेळ लागणार आहे मला. याला धारदार आधी चाकू पाहिजे आणि याचे गर काढायला खूप वेळ लागतो आहे. तर आता माझं काम चालू असणार आहे याचं गर काढायचं, आतले कापून.
नहीं, ऐसे एक दूसरे से डिस्कस नहीं करते, पर हो क्या जाता है आजकल फिल्मी डिस्कशन बहुत होता है और इस डिस्कशन में जो सबसे ज्यादा चालू होती है वो है
चाकू धारदार चांगला पाहिजे, अर्धा तर करून ठेवणार आहे पहिला आणि नंतर मग
अब जब और अब क्या है, 9 to 5 job है, स्ट्रक्चर्ड है, संडे की छुट्टी होती है, कभी कोई शहर में है, कोई नहीं है, कोई शूटिंग है, तो बहुत होता है कि सारे इकट्ठे।
हा खूप दिवस राहणार आहे आता फ्रीजमध्ये. नक्षत्राच्या आवडीचा आहे फणस.
तो जब ऐसा मौका आता है तो फिर उनको तो यार अब फिल्में मत डिस्कस, अब कुछ और डिस्कस करो।
80% लोग फिल्म वाले, दोनों भाई, प्रशांत सर, हाँ
मस्त पिकलेलं आहे हो, खूप लवकर आलाय फणस. मे महिन्यात कधी कधी मे महिन्याशिवाय भेटत नाही.
हम्म.
डिस्कस नहीं करेंगे, आप कुछ और डिस्कस। फिर दो लाइन के बाद कुछ ना कुछ हो ही जाता है कि फिल्मों की तरफ
बिया
पर अभी मम्मी भी थोड़ी देर बात करती है, उनकी भी लैंग्वेज में थोड़ा फिल्मी पना आ गया। जाए एसी खराब है, टीवी खराब हो जाए, लाइट चेंज करनी, कुछ समी ये करता है, किसी तरह ये ठीक कर देता है।
एक भाग असा कापते,
हर कोई डरता है। अच्छा, ऐसे बच्चे मोहल्ले में मशहूर हो जाए ना कि यार इसका बेटा सब कुछ ठीक कर लेता है, बड़े बिजी रहते हैं पूरा दिन मोहल्ले में। जैसे हम जैसे लोग कहते हैं भाग के पानी पूरा नहीं लिया, तो हमारे तो ऐसे काम ज्यादा इज्जत होती है, बेटा तुम्हारा पंखा नहीं चल रहा, ये टैलेंट छुपा के रखो आप।
असं कापायचं आता. हा चाकू असा लांबडा पाहिजे,
पर टैलेंट बैठा है दुनिया में। आपको पता है कि फेरे कैसे हुए थे?
भरपूर तयार झाले,
परमीत सर बोलते थे कि यार मुझे भी और काम करना है, दोबारा जो
त्यामुळे तो म्हणला गेल्या गेल्या कापा म्हटलं.
Let's change the topic.
एवढं तयार होतं कशाला बस.
बंदा फेरे लेता है ऐसे, औरत आगे होती कुछ फेरों में, कुछ में पति आगे होता है, ऐसे शर्मा के लेती ना फेरे, ये ऐसे ले रही थी, परमीत सर का हाथ मोड़ा।
ये ऐसे फेरे लिए मैंने। Remember that. Wow, so funny.
एवढासा भाग कापून निघाला आपण.
हम्म.
असा खाय आणि बी बघा याच्यातली एवढी मोठी दाखव.
की शादी फेरों के बाद चेंज करने के बाद पार्किंग में जाए और मेहमानों की गाड़ियों के सामने निकले।
अयो, फणस एवढ्या लवकर कसं एवढा मोठा कसं निघलाय? एक बी दाखव.
हम्म. गर मस्त.
तर आता हे माझं फणस लागेल तसं थोडं थोडं काढायचं आणि खायचं. तर आत्ता एवढा कापला. याला धारदार चाकूची गरज असते आणि हाताला तेल लावायचं आणि जवळ भांडं पेपर पाहिजे खाली, असं सगळं काम.
हम्म.
तर आता हे माझं फणस कापायचं चालू.
3 बार देखो।
आणि हे असं हाताला तेल लावून आले आहेत, चिकट झाले फणस.
अच्छा काम किया आपने किया। मतलब एक्टिंग वाला जो काम था ना, तो बहुत अच्छा।
हे सगळं असं सोलायचं काम.
फिल्म में एक्टिंग है,
फणस खायला वेळ लागत नाही, हे असं स्वच्छ करायला वेळ लागतो. इथे दोऱ्या.
सर, लेकिन अपना नेटफ्लिक्स वाले जो हैं, अगर लस्ट स्टोरीज पार्ट 3 बना रहे हो तो उनसे कहिएगा हम लोग ले लेंगे।
हे बघ.
बस शूटिंग करवा दीजिए, रिलीज नहीं भी करना है तो चले।